आणि दुसरी गोष्ट त्यांनी ला-, लाडक्या बहिणीच्या बद्दल सांगितलं, त्याच्याबद्दल तर मी सभागृहाला सांगितलेलंच आहे आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री दे-, आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
बघा, मी कालच मी आताही म्हटलं की सरकार शंभर दिवसाच्या कामगिरीत प्रचंड बॅकफूटवर गेलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने जे पैसे सरकारला द्यायचे आहेत त्याला पैसे नसल्यामुळे आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी यासारख्या योजना तर बंद कराव्या लागत आहेतच आहेत, पण सगळ्यात महत्वाचं बार्टी बार्टीचा तब्बल सात हजार कोटीचा निधी वळता केला जात आहे. ही माहिती माझी नाही, ही माहिती सत्ताधारी समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांना दिलेली माहिती आहे की अशा पद्धतीने छोट्या घटकांचा निधी वळता करणे चूक आहे. आता तरीही ज्या तटकरे म्हणतात की होय मी आश्वासन दिलं पण आताच देणार असं थोडीच मी म्हटलं. इतकी सरळ या बोटावरची थुंकी या बोटावर करणाऱ्या तटकरे यानंतर महाराष्ट्रीयन अवॉर्डच्या मानकरी होतात, हाही एक विनोदच आहे.
अध्यक्ष महाराज, आपण घोषणा खूप केल्यात निवडणुकीमध्ये मतं घेण्यासाठी, मतं घेतलीत, पाशवी बहुमत तुम्हाला मिळालं, पण पाशवी बहुमत मिळाल्यानंतर तुम्ही म्हणालात की लाडक्या बहिणीला आम्ही पैसे देऊ एकवीसशे रुपये. आपण त्या दिवशी सांगितलं की ज्यांचे अर्ज आम्ही स्वीकारले त्यांना आम्ही पैसे दिलेत, त्यांच्याकडून पैसे वापस घेणार नाही हे तुम्ही सांगितलं. नाही तर एक नवीनच डोक्याला ताप गावामध्ये लागला होता लोकांना लाडक्या बहिणींमध्ये की आम्हाला पैसे वापस करायचे, आमचे पैसे तर खर्च झाले, आता हे पैसे कुठून देणार? त्या दिवशी तुम्ही तो निर्णय घेतला, त्याचा धन्यवाद. चांगलं असेल त्याला चांगलंच म्हणायची भूमिका आमची आहे. पण अध्यक्ष महाराज, आपण एकवीसशे रुपये देतो असं म्हणालात, आता काय अडचण आहे? तुमच्यावर पैसे आहेत ना, मग एकवीसशे रुपये का देत नाही लाडक्या बहिणींना? माझा सवाल आहे. आता दिले पाहिजेत. तुम्ही म्हणालात परवा की आश्वासन दिले जातात ते केव्हा पडायचे ते ठरवायचे असतात, असं तुम्ही सांगितलं. पण आपण सांगितलं की आमचं सरकार आलं, तुमचं भाषण असेल, मुख्य आताच्या मुख्यमंत्र्यांचं असेल, त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांचं भाषण असेल तर आम्ही ऐकत होतो.
तुमचा जाहीरनामा पण आता आमच्याजवळ आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं स्पष्ट की आमचं सरकार आल्या आल्या आम्ही एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही देऊ. सरकार येऊन आता शंभर दिवस झाले. हे पहिलं अर्थसंकल्प आपला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये का देत नाही आपण, हा माझा सवाल आहे. आणि आपण एकवीसशे रुपये दिले पाहिजे. आपल्या उत्तरात आपण सांगितलं पाहिजे की आम्ही एकवीसशे रुपये याच महिन्यापासून आम्ही सुरू करू. एप्रिल चालेल, एक एप्रिलला एप्रिल फुल करू नका, पण एक एप्रिलला एक एप्रिल पासून तरी आपण चालू करावं, हे आपल्याला माझी लाडक्या बहिणीच्या वतीनं नम्र विनंती.